श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक नंबर 83 हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांना उद्देशून असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. हे श्रीरामांचं पतित पावन स्वरूप आहे, ज्या रूपामध्ये त्यांनी अहिल्याचा उद्धार करून तिला निर्जीव दगड या रूपातून सजीव मनुष्य रूपामध्ये आणलेलं होतं. पण तरीही समुद्र ऐकत नाही हे पाहून श्रीरामांनी ब्रह्मास्त्राचे संधान केले. ते पाहताच समुद्रदेव प्रकट झाले आणि त्यांनी नल नील या वानरांच्या सहाय्याने दगडांचा तरंगता पूल बांधण्याचा सल्ला श्रीरामांना दिला. रामदास स्वामींना प्रभू श्रीरामांना प्रसन्न करण्यासाठी ते स्वतः हनुमंत अवतार असताना देखील घोर तप करावे लागले. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक नंबर 83 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि ह्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक नंबर 83 हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांना उद्देशून असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. हा श्लोक याप्रमाणे आहे. समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं पहिलं नाम आहे समावर्तः. पूर्वीच्या काळी सनातन धर्मामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था होती, ज्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण समाजामध्ये अस्तित्वात होते. या चार वर्णांपैकी जे पहिले तीन वर्ण होते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, या तीन वर्णांमध्ये उपनयन संस्कार म्हणजे मुंज, ज्याला हिंदीमध्ये जनेऊ संस्कार असं म्हणतात, त्याचं विधान होतं. उपनयन किंवा मुंज किंवा जनेऊ संस्कार म्हणजे ब्रह्मचर्याची आणि विद्यार्थी जीवनाची सुरुवात होती. म्हणजेच हा विद्यार्थी, मुंज झालेला विद्यार्थी हा गुरुगृही जात असे.
गुरुगृही अध्ययन केल्यानंतर ते अध्ययन पूर्ण झाल्यानंतर सोडमुंज केली जात असे, ज्यामध्ये मनुष्याच्या गृहस्थ जीवनाची सुरुवात होत असे. समावर्तन संस्कार जो मुंज सोडताना केला जातो तो म्हणजे या मुंजीने सुरू झालेल्या ब्रह्मचर्याचा शेवट असे आणि गृहस्थ जीवनाची सुरुवात असे, म्हणजेच विवाह संस्काराची सुरुवात असे. सोडमुंज करताना गुरुची आज्ञा घेणे आणि गुरुदक्षिणा देणे या परंपरेचे पालन होत असे. श्रीरामांनी गुरु वसिष्ठांना दिलेली गुरुदक्षिणा म्हणजे केवळ धनसंपत्ती नव्हती, तर ती एक आत्मिक आणि नैतिक प्रतिज्ञा होती. गुरुदक्षिणा म्हणून श्रीरामांनी वसिष्ठ ऋषींच्या शिकवणुकीचा आदर दाखवून जीवनभर सत्य, धर्म, मर्यादा आणि स्वाध्याय यांचं पालन करण्याचा दृढ संकल्प केला. त्यांनी गुरु वसिष्ठांना असं वचन दिले की ते सदैव सत्याच्या मार्गावरती चालतील, मनुष्य जीवनाच्या सर्व मर्यादांचे पालन करतील, स्वधर्माचा अभ्यास करतील आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या ध्येयापासून विचलित होणार नाहीत. अशा पद्धतीने सोडमुंज करून विवाहयोग्य झालेले युवा श्रीराम म्हणजे समावर्तः. समावर्तः हे श्रीरामांचं पतित पावन स्वरूप आहे, ज्या रूपामध्ये त्यांनी अहिल्याचा उद्धार करून तिला निर्जीव दगड या रूपातून सजीव मनुष्य रूपामध्ये आणलेलं होतं. भगवान श्रीराम हे केवळ सीता मातेशी विवाहित झाले होते, ते एकपत्नी व्रत होते. आपल्या अवताराची सर्व विहित कर्तव्य करत असताना आपला पार्थिव देह ठेवेपर्यंत वानप्रस्थ किंवा संन्यास आश्रम न घेता प्रभू श्रीराम हे गृहस्थ आश्रमामध्ये शेवटपर्यंत राहिले. ते गृहस्थ आश्रमामधून शेवटपर्यंत निवृत्त झाले नाहीत, म्हणून त्यांना या श्लोकामध्ये अनिवृत्त आत्मा असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे शरीराने गृहस्थ असून देखील कोणत्याही गृहस्थ कर्मांमध्ये प्रभू श्रीराम कधीच गुंतले नाहीत. निष्काम कर्मयोगाच्या आचरणाने विवाहित असून देखील प्रभू श्रीराम आजन्म ब्रह्मचारी ठरले. गृहस्थ जीवनातील अपरिहार्य असे षड्रिपू म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, दंभ आणि मानसिक आंदोलनांपासून प्रभू श्रीराम विलग राहिले, मुक्त राहिले. इतरांची सेवा करत असताना प्रभू श्रीराम हे स्वतः सेवानिवृत्त राहिले, म्हणून त्यांना निवृत्त आत्मा असं देखील म्हटलं जातं. श्रीराम सर्व दिव्य अस्त्रांचे धारक आणि युद्धामध्ये कुशल असल्यामुळे, युद्धनीतीमध्ये कुशल असल्यामुळे आपल्या कोणत्याही शत्रूंसाठी जिंकण्यासाठी अशक्य असे होते. म्हणून श्रीरामांना दुर्जयः या नामाने या श्लोकामध्ये संबोधित केलेले आहे.
श्रीरामांची पंचमहाभूतांवरती सत्ता होती. लंकेला जात असताना सागर तीरावरती पोचलेल्या श्रीरामांनी समुद्राने आपल्याला आणि आपल्या वानर सेनेला वाट करून द्यावी म्हणून 3 दिवस घोर तप केले. पण तरीही समुद्र ऐकत नाही हे पाहून श्रीरामांनी ब्रह्मास्त्राचे संधान केले. ते पाहताच समुद्रदेव प्रकट झाले आणि त्यांनी नल नील या वानरांच्या सहाय्याने दगडांचा तरंगता पूल बांधण्याचा सल्ला श्रीरामांना दिला. कठोपनिषदामध्ये एक श्लोक आहे ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, भयात अस्य अग्निः तपती भयात तपती सूर्यः भयात इंद्रश्च वायुश्च मृत्युर्धावती पंचमः. अशा पद्धतीने ज्यांच्या आज्ञेचे पंचमहाभूत आणि प्रत्यक्ष मृत्यू देखील उल्लंघन करू शकला नाही त्या श्रीरामांना या श्लोकामध्ये दुरतिक्रमः या नावाने संबोधित केलेले आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं आणि प्रभू श्रीरामांचं नाम आहे दुर्लभः. कृष्ण द्वैपायन व्यास म्हणजे वेदव्यास यांनी असं म्हटलेलं आहे, जन्मांतर सहस्रेषु तपो ज्ञान समाधिभिः नराणां क्षीण पापानां कृष्णे भक्तिः प्रजायते. याचा अर्थ असा आहे की कृष्णे म्हणजे कलियुगामध्ये, इथे कृष्ण शब्दाचा अर्थ भगवान श्रीकृष्ण असा नाही तर कलियुग असा आहे. कलियुगामध्ये सामान्य मनुष्याला भक्ती करावी असं कधी वाटतं याचं उत्तर भगवान वेदव्यासांनी या श्लोकामध्ये दिलेलं आहे. कलियुगामध्ये जन्मांतर सहस्रेषु म्हणजे 1000 जन्म मृत्यूंचं चक्र पूर्ण केल्यानंतर तपोध्यान समाधी म्हणजे तपश्चर्या, ज्ञान साधना आणि समाधी यांच्याद्वारे नराणाम क्षीण पापानाम, तप, ज्ञान आणि समाधी यांमुळे ज्या मनुष्य मात्रांची पाप क्षीण झालेली आहे त्यांचा प्रभाव कमी झालेला आहे, अशा मनुष्यांना कलियुगामध्ये भगवंताच्या भक्तीची बुद्धी होते आणि भगवंताच्या भक्तीची प्राप्ती होते आणि भक्तीने भगवंत भेटतात, असं वेदव्यासांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने भगवंताची भक्ती ही अत्यंत मिळण्यास कठीण म्हणजे दुर्लभ गोष्ट आहे. श्रीराम हे प्राप्त करण्यासाठी कठीण आहेत. रामदास स्वामींना प्रभू श्रीरामांना प्रसन्न करण्यासाठी ते स्वतः हनुमंत अवतार असताना देखील घोर तप करावे लागले. समर्थ रामदास स्वामींनी श्रीरामांचा श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी रामनामाचा जप 12 वर्षे सातत्याने केला. त्यांनी या काळात रोज सुमारे 6 तास नामस्मरण केले, ज्यामध्ये 2 तास गायत्री मंत्राचा आणि 4 तास रामनामाचा जप होता. या तपश्चर्येच्या काळात त्यांनी 13 कोटी वेळा रामनामाचा जप पूर्ण केला. या कठोर साधनेनंतर रामदास स्वामींना आत्मसाक्षात्कार झाला आणि त्यांच्या अवतार कार्याचा आरंभ झाला. त्यांनी या काळामध्ये वेद, उपनिषदे आणि रामायण यांचा सखोल अभ्यास केला.
प्रभू श्रीराम हे सर्व जीवमात्रांचे अंतस्थ आत्मा आहेत. ते आपल्या आतच असतात, पण तरीही श्रीरामांना शोधणे आपल्यासाठी म्हणजे सामान्य मनुष्यासाठी अत्यंत कठीण असते. बुद्धी, शौर्य, मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य आणि राज्य वैभव या सर्वच बाबतीत प्रभू श्रीराम सर्वोत्तम होते, श्रेष्ठ होते, प्रमुख होते. प्रभू श्रीराम आपल्या राज्यामध्ये सर्व प्रजेचे प्रिय होते. श्रीराम हे अत्यंत मूल्यवान धन आहेत, अत्यंत मौल्यवान ठेवा आहेत असं संत श्रेष्ठ मीराबाईंनी म्हटलेलं आहे. त्या त्यांना वस्तू अमौलिक आणि राम रतन धन असं म्हणतात. या पाच कारणांमुळे प्रभू श्रीरामांना या श्लोकामध्ये दुर्लभः या नामाने संबोधित केलेलं आहे. प्रभू श्रीरामांच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे किंवा त्यांची योजना म्हणजे प्लॅन काय आहे हे त्यांच्या सभोवतीच्या इतरांना कधीच सहजपणे कळत नसे. प्रभू श्रीराम हे जाणण्याकरता अत्यंत कठीण होते, म्हणून त्यांना दुर्गमहा या नामाने संबोधित केलेले आहे. 14 वर्षांच्या वनवासाच्या कालखंडामध्ये श्रीरामांनी अत्यंत कठीण आणि अरुंद असे रस्ते, जंगल, नद्या आणि पर्वत यांमधून तसेच नरभक्षक आणि भयानक राक्षस असलेल्या दंडकारण्यामधून अत्यंत खडतर प्रवास केला. जाण्यासाठी कठीण अशा मार्गाने ते गेले. अशा श्रीरामांच्या जीवनमार्गाचं अनुसरण आणि अनुकरण दोनही गोष्टी करणं आपल्यासारख्या सर्वसामान्य मनुष्यासाठी कठीण आहे. म्हणून श्रीरामांना दुर्गहा या नामाने संबोधित केलेले आहे. त्याचप्रमाणे 14 वर्षे दंडकारण्यात सामान्य मनुष्यांना राहण्यास कठीण असा निवास श्रीरामांनी केला, म्हणून त्यांना दुरावासहा या नामाने या श्लोकामध्ये संबोधित केलेले आहे. श्रीरामांनी वनामध्ये लपून राहणाऱ्या आणि नरभक्षक अशा अत्यंत भयंकर ताडका प्रभृती राक्षसांना ठार केले. तसेच सुवर्ण मृगाचे रूप घेऊन आलेल्या मारीचाचा देखील त्यांनी संहार केला. असे लपून बसणारे जे शत्रू असतात ना, त्यांना दुरारी म्हटलं जातं. त्यांना मारणाऱ्या श्रीरामांना या श्लोकामध्ये दुरारींना मारणारे म्हणजे दुरारिहा या नामाने संबोधित केलेलं आहे. गोस्वामी तुलसीदासांनी प्रभू श्री रामचंद्रांबद्दल असं म्हटलेलं आहे, सत्यम वदामी च भवान अखिलांतरात्मा. आपल्या शरीरातील या जीवात्मा रूपी श्रीरामांचा निवास हृदय केंद्रामध्ये असतो. या स्थानाला वैद्यकशास्त्रामध्ये सायनोॲट्रियल नोड असं म्हणतात, जिथून हृदयाची स्पंदने तयार होतात. हे असं निवासस्थान आहे जिथे इतर कोणीही प्रवेश करू शकणार नाही. तसेच प्रभू श्रीराम हे शरीरामध्येच आत्मारूपाने असतात, पण समाधिस्थ योग्यांनाही आपले मन त्यांच्या ठिकाणी सहजी स्थिर करता येत नाही, म्हणून प्रभू श्रीरामांना दुरावासहा असं या श्लोकामध्ये संबोधित केलेलं आहे.
काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, दंभ हे सर्व जे रिपू असतात ते आपल्या आतमध्येच असतात. हे जे शत्रू असतात ते आपल्या आतच असतात, पण शत्रू म्हणून ते कधीही आपल्याला म्हणजे आपल्यासारख्या सामान्य मनुष्य मात्राला दिसत नाहीत. यासाठी हे जे रिपू आहेत त्यांना वाईट शत्रू म्हणजे दुरारी असं म्हटलं जातं. जीवात्मा रूपाने आपल्याच आतमध्ये असलेले प्रभू श्रीराम हे सच्चित आनंद स्वरूप आहेत, सत्य स्वरूप आहेत आणि ते कधीच चुकीचा सल्ला आपल्याला देत नाहीत, देणार नाहीत. जर आपण आपल्या आतमध्ये विद्यमान असलेल्या जीवात्मा रूपी प्रभू श्रीरामांचं प्रत्येक क्षणी ऐकलं तर आपण सहजच या सर्व दुरारींवरती विजय मिळवून त्या सर्व दुरारींचा म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, दंभ यांचा विनाश करू शकू. म्हणूनही या अंतस्थ जीवात्मा स्वरूप श्रीरामांना दुरारिहा या नामानं या श्लोकामध्ये संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि कृपया कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीनं सबस्क्रिप्शनचं बटन दाबा, त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं दाबा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. jai shree ram.